अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, 9 ठिकाणी छापे, 12 आरोपी जेरबंद, 4,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने संगमनेर शहर, मिरजगाव व लोणी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यांवर धडक कारवाई केली. 2 दिवसात 9 ठिकाणी छापे टाकून 12 आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले. कारवाईत अवैध दारू वाहतूक, मावा विक्री आणि जुगार यामध्ये गुंतलेल्या आरोपींकडून 4,25,660 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पुढील तपास संबंधित पोलीस ठाणे करीत आहे.